खासदार कोल्हे साहेब आणि कार्यकर्ते मंडळी, आमचे ते मित्र दांगट साहेब, आज पठार भागावर तुम्ही भेट दिली, आम्हाला फार आनंद झाला. परंतु इथून पाठीमागचा काळ जो गेला आमच्या पठार भागाचा, आमच्या शेतकऱ्याची तळमळ, मी स्वतः आमचे मित्र रोहिदास मार्तंड शिंदे सरपंच शिंदेवाडीचे, परत ठाण्यातले कार्यकर्ते डॉक्टर साहेब नाशिकला जाऊन 4,500 7-12 चिलावाडीचे उतारे घेऊन आपले व्यंके साहेब त्या टायमाला अध्यक्ष होते कृष्णा खोऱ्याचे पाण्याकरता, पण तोपर्यंत ते गेले, आता आम्हाला काय पाणी आलं नाही. तर खासदार साहेबांनी दिल्लीमध्ये एवढा आवाज ठोकावा. मी न्हावीगडी आहे, नाही लोकांच्या दाड्या करतोय, मला पण माझ्या शेतकरी त्यांचं भरपूर झालं तर माझं पोट भरत. तर माझी एवढीच विनंती आहे साहेबांना का माझ्या पठार भागावर तुम्ही जर एवढी काळजी जर घेतली तर आम्ही कोल्हे साहेबांचा पुतळा इथं बसवल्याशिवाय कधीच राहणार. आणि समजायला माझी विनंती आहे का कोल्हे साहेब सोडून कोणाला मत देऊ नका.
छत्रपती शिवाजी
माझ्या दाड्या चालल्या पाहिजे आणि तुमचं पीक निघलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.